अगदी मऊ आणि जिभेवर ठेवता क्षणी विरघळणारी अशी वेलदोडा, केशर आणि जायफळनी सुवासित purnachi poli, त्यावर साजूक तुपाची धार, यासारखे स्वर्गिक सुख नव्हे, हो की नाही? पुरणपोळी बऱ्याच प्रदेशांमध्ये केली जाते, पण माझं ठाम मत आहे की आपली Marathi poli सर्वात चांगली लागते. तर आज आपण अचूक प्रमाणात अगदी नवीन किंवा पहिल्यांदा करणाऱ्यालाही जमेल अशी पारंपरिक पुरणपोळी करणार आहोत, कुठलेही शॉर्टकट्स न वापरता. तर चला मग सुरू करूया. तर इथे मी एक वाटी डाळ स्वच्छ धुवून आणि निवडून घेतली आहे. काळे डोळे वगैरे असतील तर ते काढायचे आणि मग 2-3दा पाणी बदलून डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. डाळीला भिजवून ठेवायची आवश्यकता नसते, डाळ तशीच चांगली शिजते. एक वाटी डाळीला अडीच वाटी पाणी घालून मध्यम आचेवर कुकरमध्ये शिजवायची. कुकरला एक शिटी आली की गॅस बारीक करून 10 मिनिटे तसंच राहू द्यायचं. मग मोठा गॅस करून दुसरी शिटी आली की गॅस बंद करायचा. अशा प्रकारे शिजवली की डाळ पण छान शिजते आणि आपल्या गॅसचीही बचत होते. आणि डाळीत आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. तर चला मग गॅसवर कुकर ठेवूया आणि मग पुढच्या पायरीवर जाऊया. तर आता आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. त्यासाठी एक वाटी डाळीसाठी एक वाटी पीठ लागते. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. तर आपली एक वाटी डाळ होती, त्यासाठी अर्धी वाटी मैदा आणि अर्धी वाटी कणिक, त्यात 1 चमचा मीठ, 1 मोठा चमचा तेल आणि चिमूटभर केशर हे घालून आपण चांगलं कालवून घेऊ. केशराचा सुवास अतिशय सुंदर येतो पोळीला. तुम्ही कधी घातलं नसेल तर जरूर घालून बघा. आता याला आपल्याला अर्धी वाटी पाणी लागणार आहे. पुरणाच्या पोळीची कणिक मऊसर भिजवायची असते. रोजच्या पोळीच्या कणकेपेक्षा पुष्कळ जास्त मऊ असावी. कणिक किंचित मळून घेऊन मग त्याच्यावर भरपूर तेल घालून त्याला बुडवून ठेवायचं. ही कणिक चांगली मुरली पाहिजे, म्हणजे तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही आदल्या रात्री भिजवून फ्रीजमध्ये ठेवलं तर तरी चालेल. तर कणिक भिजवायला मी मोठं वाडगं घेतलं होतं, त्याला आता मी छोट्या बाउलमध्ये काढते आणि त्याला तेलात बुडवून ठेवते. आपला कुकर गार झाला आहे आणि डाळ पण छान शिजली आहे. तर आता डाळीत जास्तीचे पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. या पाण्याची कटाची आमटी किंवा येळवण करायची असते. कुकर गार झाला की लगेचच हे पाणी वेगळे करायला हवे. जर उशीर केला तर डाळ पाणी पिते आणि मग पुरण शिजवताना खूप पातळ होतं आणि अंगावर फतफत उडतं. तर आता एक वाटी डाळीसाठी आपण अर्धी वाटी गूळ आणि अर्धी वाटी साखर घेतली आहे. तुम्ही हवं तर पूर्ण गूळ किंवा पूर्ण साखरही घेऊ शकता. आता सुरुवातीला मंद आचेवर आणि गूळ आणि साखर विरघळली की मग गॅस थोडा मोठा करून सतत हलवत पुरण शिजवायचं आहे. पुरण शिजवायला फार वेळ लागत नाही. आता कितपत शिजवायचे हे कसं कळणार, तर त्यासाठी पुरण डावावर घेऊन पाडायचं, भरकन पडले नाही पाहिजे. किंवा पुरणात डाव खुपसून उभा केला तर तो 1 2 3 म्हणेपर्यंत उभा राहायला पाहिजे, तर समजा पुरण तयार.
हे बघा, आपला डाव मस्त उभा राहतोय. आपलं पुरण तयार आहे. आता आपल्याला वाटायला घ्यायचंय. पुरण गरम असतानाच पुरण यंत्रातून काढायला पाहिजे. गार झाल्यावर वाटायला अतिशय अवघड जातं. पुरण वाटून झाले की त्यात वेलदोड्याची पूड आणि जायफळ किसून घालूया. जायफळ नेहमी वेळेवर किसावं. पूड करून ठेवली तर त्याचा वास टिकत नाही. वेलदोड्याचा पावडरसुद्धा ताजी असावी. आता पुरणाचे उंडे करून घ्यायचे आहेत. एक वाटी डाळीचे 7 ते 8 पोळ्या होतात, त्यामुळे तेवढेच उंडे आपल्याला करायचे आहेत. ही जी वाटी घेतली आहे ही स्टँडर्ड मेजरिंग कप आहे जो 8 औंसचा असतो. त्यामुळे घरातली वाटी आपली लहान किंवा मोठी असू शकते आणि त्याचप्रमाणे पोळ्यांचं प्रमाण पण कमी जास्त होतं. तर आता आपण कणिक थोडीशी मळून घेऊया. आपण जेव्हा भिजवली तेव्हा काही फारशी मळली नव्हती. ते 1-2 मिनटं याला सारखं करून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला परत याचे उंडे करायचे आहेत. तर उंडा पोळीचा कणकेचा उंडा पुरणाच्या उंडापेक्षा बरोबर अर्धा असायला पाहिजे, तेव्हा मग आपली पोळी छान मऊ आणि भरपूर पुरणाची होते. तर बघा, तुम्हाला दिसत असेल जेवढा पुरणाचा उंडा आहे त्याच्याबरोबर अर्धा मी कणकेचा उंडा घेतला आहे. तर त्याला आपण मोदकासाठी जशी पारी करतो ना तसं त्याला वाढवून घेऊन असं अलगद हाताने त्याच्यात पुरण भरायचं. पोळपाटाच्या खाली मी वर्तमानपत्र अंथरलं आहे, कारण पुरणाच्या पोळीला पिठी खूप लागते आणि मग खूप सांडते पण. purnachi poli मैद्यावर लाटावी म्हणजे छान अगदी मऊसूत लाटली जाते, सरकते पण पटकन. आता हाताने थोडीशी अशी वाढवून मग अगदी अलगद हाताने लाटणं फिरवत काठोकाठ पोळी लाटायची. जेवढी मोठी लाटता येईल की जेवढी पातळ लाटता येईल तेवढी लाटायची. जर तुमच्याकडे लाकडाचा पोळपाट असेल तर तो घ्या, त्याच्यावर जास्ती चांगली पोळी लाटली जाते. माझ्याकडे दगडाचा आहे पण मला लाकडाचा जास्ती आवडतो. आता हे बघा, पोळी छान मोठी लाटली गेली की मग फक्त काठांकडे लाटणं फिरवायचे, म्हणजे पुरण अगदी काठोकाठ जातं. काही जणींना हे जमत नाही, जर तसं असेल तर मग बाजूनी कापून घेतलं सुरीनी तरी चालेल, पण बाजूला नुसती कणिक राहिलेली पोळी अशी चांगली नाही लागत. पोळी लाटून झाली की लाटण्यावर गुंडाळून पोळी उचलावी, म्हणजे मग ती तुटत नाही. आता तव्यावर टाकून मंद आचेवर दाबून दोन्हीकडनं छान भाजायची. पहिल्या बाजूनी फोडफोड आले थोडेसे की त्याला पलटायची आणि पोळी फक्त दोनदाच पलटायची असते, पुन्हा पुन्हा नाही पलटली जात. आता ही पुरणाची पोळी साजूक तुपाबरोबरच सरसकट खायची पद्धत आहे, पण आमच्या आजोबांना शिळी पोळी आणि साईसकट दुधाबरोबर अतिशय आवडायची, तर त्यांची मला नेहमी आठवण येते.
आता आपली मऊसूत तोंडात विरघळणारी पुरणाची पोळी तयार झाली. तुम्हाला व्हिडिओ आवडला का मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा, किंवा तुम्हाला काही प्रश्न असतील तर जरूर मला कॉमेंटमध्ये लिहा, मी तुम्हाला उत्तर जसा वेळ मिळेल तसं उत्तर नक्की देईन. आणि पुढचा व्हिडिओपर्यंत असेच माझ्याबरोबर जुळले राहा. तर लवकरच भेटूया आपण एक नवीन व्हिडिओ सोबत.